शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पुन्हा जे काही हिंगणघाट तालुका आहे ना तिथेच आहे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. आज आपण शेतकऱ्यांचा मनोगत घेत आहोत, ज्यामध्ये आपण तुम्ही बघत असाल की आपण काली 100 झालं, रिलायबल झालं, यांची सुद्धा शेतकऱ्यांचे मनोगत घेतलेच आहे. आणि आज आपण टार्गेट या प्रोडक्टविषयी शेतकऱ्याचे त्यांच्या तोंडून किंवा प्रत्यक्ष त्यांच्या थेट शेतातून त्यांचे अनुभव घेणार आहोत की त्यांना टार्गेट वापरून मागल्या वर्षी त्यांनी हरभऱ्यामध्ये वापरलं असं त्यांचं बोलणं होतं, ते सोयाबीनमध्ये वापरणार आहेत किंवा त्यांना जे काही टार्गेट आपलं प्रोडक्ट आहे त्याचे कसे रिझल्ट आलेत ना ते आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा सगळ्यात आधी तुमचा परिचय सांगा, नाव गाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमच्याकडे किती एकर क्षेत्र आहे ते सांगा.
माझं नाव गजानन कोटकर आहे. मोबाईल नंबर 8605155578.
आणि किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे पूर्ण 5 एकर क्षेत्र आहे.
5 एकर क्षेत्र आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही टार्गेट हे प्रोडक्ट वापरलं, ते म्हणजे कधी वापरलं होतं आणि ते तुम्हाला कुठून माहिती झालं?
हो. टार्गेट हे मी चना पिकावर वापरलेलं आहे पहिल्यांदी 2 फवारणीत. आणि ते आमचे प्रभाकर लोखंडे आहे त्यांच्याकडून माहीत झालं. तसेच चेतन फमीर कुरकुरे आहे त्यांच्या भूमी ॲग्रोचे प्रतिनिधी हे आमच्या शेतावर नेहमी येत राहते, आम्हाला मार्गदर्शन करते आणि खरोखर ते टार्गेट चण्याचे मर जे येते त्याच्यावर नियंत्रण करते.
अच्छा, भूमी ॲग्रोचे प्रतिनिधी. बरोबर. हां, बरोबर. ते जसे तुम्ही जसे शेतकरी आहेत तसेच तुमचे जे परिचयाचे शेतकरी आहेत त्यांना तुम्हाला टार्गेट हे प्रोडक्ट सजेस्ट केलं. तर एकंदरीत जे तुम्ही टार्गेट वापरलं हरभऱ्यामध्ये, चण्यामध्ये, तर ते तुम्ही 2 वेळा वापरलं, बरोबर?
बरोबर.
तर जे काही तुम्ही इतर बुरशीनाशक त्याच्या पहिले जर वापरले असेल टार्गेट व्यतिरिक्त, तर त्याच्या आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटलं?
नाही, पहिले त्या बुरशीनाशकपेक्षा टार्गेटमध्ये जे मरण्याची जी क्षमता आहे ते कमी होती.
हां, कमी होती.
हो.
आणि जसं टार्गेट वापरला तुम्ही बघत असाल की मर रोग हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हानिकारक रोग आपल्या हरभऱ्यामधला आहे.
बरोबर.
मर लागलं तर उत्पादन कमी होते. तर टार्गेट वापरून तुमचं उत्पादन वाढलं का?
बरोबर. हो, झाड जिवंत राहिल्यावर उत्पन्न वाढणारच आहे ना.
बरोबर, 100% तुमचं अगदी बरोबर आहे की झाड जर जिवंत राहिलं तर नक्कीच आपलं उत्पादन हे वाढेल. तर असं काय वाटतं, जे काही आजूबाजूचे शेतकरी आहे बघत असाल तुम्ही, मागल्या वर्षी सुद्धा हरभऱ्यामध्ये मर खूप जास्त प्रमाणात होती, तर तुमचा हरभरा त्यांच्यापेक्षा चांगला होता का?
हो हो, चांगला होता.
आणि उत्पादन देखील बरोबर.
उत्पन्न चांगलं होतं.
तर म्हणजे तुम्हाला हा माझा एक प्रश्न आहे की जे काही आता इतर शेतकरी आहे, जसं तुम्हाला कोणीतरी हा प्रोडक्ट सजेस्ट केला टार्गेट, तर एकंदरीत तुम्ही जे काही तुमच्या आजूबाजूचे शेतकरी आहे, हरभरा उत्पादक झालं किंवा सोयाबीन झालं, यांना तुम्ही हा टार्गेट प्रोजेक्ट सजेस्ट कराल का?
हो. हो, नक्कीच वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
आणि तुम्ही जे काही भूमी ॲग्रोचा टार्गेट आहे याच्याबद्दल तुमचं एक असं सविस्तर मत सांगा की मला हे प्रोडक्ट आवडलं असतंच नाही का, जे तुम्हाला वाटते जेन्युइन ते सांगा.
नाही, खरोखर ते भूमी ॲग्रोचं जे टार्गेट आहे चांगला आहे, मला आवडला आहे ते.
आवडलाय. आणि ते तुम्ही त्याचा वापर यंदाच्या वर्षी करणार आहेत?
हो. हो हो, नक्कीच या वर्षी सुद्धा करणार.
ठीक. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही टार्गेट आहे ते कॉस्टली वाटलं का तुम्हाला? जे काही इतर बुरशीनाशक आहे, आता बघत असाल तुम्ही बाजारात वेगवेगळे टेक्निकल्सचे महागडे महागडे बुरशीनाशक येते, तर त्याच्यापेक्षा हे शेतकऱ्यांना परवडणार आहे का?
परवडते, परवडते, स्वस्त पडते. बाकी बुरशीनाशकपेक्षा स्वस्त पडते. एकदम महाग बुरशीनाशकपेक्षा आहे.
हां, आणि रिझल्ट पण आहे.
आहे, स्वस्त आहे. रिझल्ट पण चांगले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल की आता आपण जे काही व्हिडिओ शूट करतो, जे काही टेस्टिमोनियल किंवा अनुभवाचे जे शेतकऱ्यांचे व्हिडिओ शूट करतात ना, त्यामध्ये आपण टार्गेटचा पण तिकडे समावेश केलेला होता. आणि हे शेतकरी एकंदरीत टार्गेटचा वापर मागल्या वर्षीपासून ते करतच आहे आणि हरभऱ्यामध्ये मर जे काही थांबली हा त्यांचा एकदम प्रत्यक्ष अनुभव आहे. आणि यावर्षी सुद्धा जे काही जर तुम्ही रब्बीमध्ये घेणार असाल हरभरा, तर तेव्हा तुम्ही टार्गेटचा वापर करू शकता. का जे काही तुमचं आता खरीपमध्ये पीक आहे, ज्यामध्ये सोयाबीन झालं किंवा कापूस झालं किंवा जे काही इतरत्र तुम्ही भाजीपाला वगैरे पिकं घेत असाल ना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ड्रिंचिंगसाठी म्हणा किंवा फवारणीसाठी नक्कीच टार्गेटचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. 2 वेळा तुम्ही टार्गेटचा वापर करा, तुम्हाला हमखास चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. एक शेवटचं, तुम्ही जे काही भूमीचे प्रोडक्ट आहे ते पुन्हा वापराल का? जसं साहेब तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात की टार्गेट तर तुम्ही वापरलंच, पण इतरत्र जे काही प्रोडक्ट आहे ते सुद्धा नक्कीच यावर्षी वापरणार आहात.
हो हो, वापरू वापरू, नक्की वापरू.
तर शेतकरी मित्रांनो, असेच अनुभवातले व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी शेतकऱ्यांच्या थेट शेतातून घेऊन येणार आहोत. तरी नक्कीच हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांना शेअर करून द्या. व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनल लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि असेच शेतकऱ्यांच्या अनुभवासाठी नक्कीच हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर.